वतीनं आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या दोन हजार चोवीस पंचवीस सालातील चौथी आणि सातवी मधील प्रज्ञाशोध परीक्षा मार्गदर्शक शिक्षकांच्या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी सन्माननीय जाधव साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आणि कोकणामध्ये सद्यस्थितीत कोकणवासियांची सेवा करणारे आणि जरा आम्हाला वरती घ्या असं म्हणतायत असे आमच्या सगळ्यांचेच सहकारी सन्मान्य कासार सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय मेंगाणे सर, सन्माननीय जाधव सर, आमचे जुनी पेन्शन संघटनेचे आमचे नेते Radhanagarekar, P S Patil sir, Ramane sir, सन्माननीय हळदकर सर, शिक्षक बँकेचे चेअरमन सन्माननीय यशवंत पाटील सर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सुपडे सरांच्या पासून इकडे आदरणीय नागटिळे सर आहेत, दुसरे आमचे कोराडेकर सर आहेत, सर्वच पाठीमागे असणारे आमचे सनगर सर आहेत, पाटील सर आहेत, अरुण पाटील सर आहेत, भाकरे सर, म्हणजे आता मला वाटतं सगळेच मेजॉरिटी पाटील असं म्हणायला काय हरकत नाही. सर्व मान्यवर, सर्व सन्मान्य सर, आपण सगळेजण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या गुणगौरव कार्यक्रमाचा एक अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या संघटनेच्या वतीने आणि शिक्षण विभागाच्या वतीने आपण सगळ्यांनी घेतला आणि विशेषतः सीओला सुद्धा आपण बोलवलं होतं. मला वाटतं बहुतेक ते आज मला कालच कालच मला त्यांचा फोन आला की सर मी शनिवार रविवारपर्यंत नाही आहे आणि मी रविवार सोमवारी संध्याकाळी येतोय असं, कारण बऱ्याचशा वेळेला माझे काही कार्यक्रम होते, काही मिटिंग होते, पण मला त्यांचा फोन आला की असं असं हा असं काही तिथे पण तरी सुद्धा आपल्या या ठिकाणच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा ज्यांचा सत्कार आणि सन्मान केला त्या सगळ्या गुणीजनांचा मनापासून अभिनंदन, त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संघटनेच्या वतीने केवळ संघटना म्हणून नाही तर सगळ्या शैक्षणिक गुणवत्तेत अतिशय अग्रेसर असणाऱ्या आपल्या सगळ्या सहकार्यांची सुद्धा ज्या पद्धतीनं सत्कार सन्मान आपण करतोय आणि त्या सत्कार सन्मानाच्या निमित्तानं आपण सगळे जर एक सगळ्या आपल्या चांगल्या लोकांना मोटिवेट करणं, त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा अशा पद्धतीचा उद्देश ठेवूनच आपण हे असे कार्यक्रम आयोजित करत असतोय. तो एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी रामाने सर आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. भुदरगड तालुका ही कर्तृत्वानांची खाण आणि मग ती कर्तृत्वानांची खाण असणाऱ्या प्रत्येक ठिकाणी मग देवेकर सर तुम्ही असाल, चौगले सर असतील, आता आमचा सचिन सुद्धा अलीकडचा आयरॉल करतोय, असे सगळेजण असतील, ही सगळेजण म्हणजे आमचे ॲसेट आहे. आम्ही आमचं काय दाखवावं, आमच्या भुदरगडमध्ये काय काय असं दाखवावं तर आमच्याकडे एकापेक्षा एक अशा पद्धतीची गुणवंत अशा पद्धतीची खूप चांगल्या पद्धतीची शैक्षणिक रत्न आहेत की जी सगळी रत्न म्हणजे आमची सगळ्यांची ॲसेट आहे. मग मेंगाणे सर आपण असाल, कासार सरांचा मुद्दाम मी उल्लेख केला, मी तुम्हाला सांगतो राधानगरीत ते होते, काही राधानगरीकर असतील तर बघा, अतिशय शिस्तबद्ध, म्हणजे माझ्याकडून एखाद्याला शिक-, प्रशस्तीपत्र घ्यायचं म्हणजे त्याला खूप फार मोठं भाग्य पाहिजे, विशेषतः अधिकारी. पण मला खूप अभिमान वाटतोय की खूप चांगल्या पद्धतीचं काम तिथं सुद्धा ती करत होती आणि त्या सगळ्या कामाच्यामुळे आमचा माणूस कुठेही जाऊ दे, जगाच्या पाठीवर आमचा कुठेही माणूस गेला तर तो आपली ओळख एक वेगळ्या पद्धतीने दाखवतोय आणि त्या सगळ्यामध्ये तुम्हा सगळ्यांचा वाटा सिंहाचा आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी विशेषतः सिंगापूरला गेलेल्या शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता आपली सगळी माणसं दिवेकर सर आता पुढे निघाले, सिंगापूरपर्यंत निघाले, त्यामुळे आता आपली केवळ जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, देशात नाही, तर परदेशात सुद्धा आपण सर आता ज्या पद्धतीने निघालो हे आपल्या सगळ्यांच्यासाठी अभिमानाचं आहे. विशेषतः आपल्या ज्या कालच्या परीक्षा झाल्या त्या परीक्षांमधला जो काही स्कोर आहे तो इतका तीनशे सोळा ना, किती स्कोर आहे एन एम एम एस तीनशे सोळा पुढे चालला आणि एन एम एम एस बरोबरच आता शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा जे काय राज्यात टॉप येतील त्याच्यामध्ये सुद्धा दोनशे चौऱ्याण्णव, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या सगळ्यांचं जे काही काम आहे त्याच्यामुळे एका बाजूला विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने घडतायत आणि दुसऱ्या बाजूला आपण सगळेजण सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करतोय. या सगळ्या शैक्षणिक प्रगतीसाठी आपल्या सगळ्यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. हे सगळं योगदान अतिशय चांगल्या पद्धतीने असंच चालू दे अशा पद्धतीची विनंती करतो. अं, परवा वरुंडे सर असतील, नागटिळे सर आपण बहुतेक असाल आणि सगळे जाधव सर आपण असाल, निपुणचा कार्यक्रम घ्यायचा की न घ्यायचा असाही एक विषय होता आणि आता तुमची आणि माझी जबाबदारी वाढली. तुमची आणि माझी जबाबदारी श्रीकांत सर एवढ्यासाठीच वाढली की पूर्वीपर्यंत मी फक्त तुमचा आणि म्हणजे तुमच्या सगळ्यांचा आमदार होतो, आता जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे. आणि पहिल्यांदा हा कार्यक्रम निपुणचा होत असताना जर काही जिल्ह्यात विरोध व्हायला आणि त्या राधानगरीतनं व्हायला असं कुठं काही तक्रारी होत्या, मी सगळ्यांना विनंती केली, संघटनेच्या सगळ्या लोकांनी समजून घेतलं आणि जिल्ह्यातलं एकूण शैक्षणिक जे काम आहे ते गतिमान करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमच्या सगळ्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीचा अतिशय चांगला एक संबंध सकारात्मक प्रतिसाद दिला आणि निपुणचं काम सुरू झालं. आता निपुणचं काम सुरू झाल्यानंतर दोन गोष्टी मात्र आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे. <clears throat> आता सीबीएसई पॅटर्नच्या धर्तीवरती आता एकापेक्षा एक खाजगी शाळांच्या बरोबर आता आदरणीय दादा भुसे साहेबांच्या सुद्धा बोलण्यातनं आलं की आता सगळीकडेच आम्ही सुद्धा सीबीएसईच्या पॅटर्नवरती शाळा करायला लागलो. निपुण काय, सीबीएसई काय, नवीन नवीन टेक्नॉलॉजी काय, ही येतच राहणार. स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या त्या पद्धतीनं स्वतःला मोल्ड केलं पाहिजे. मग त्यामुळे केवळ एक सर सिंगापूरला जाऊन चालणार नाही, तर अनेक सर वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रेनिंगला सगळीकडे सर गेले पाहिजेत आणि त्यांच्या सगळ्या ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे स्वतःला सुद्धा, कारण तुम्ही सगळेजण नवीन पिढी घडवणारे मंडळी आहात आणि त्यामुळे अजून सुद्धा जे काही चांगलं असेल ते सगळं आत्मसात करण्यासाठी आपल्या सगळ्यांची धावपळ धडपड असावी आणि ती करण्यामध्ये आपला माणूस कधीच मागे हटत नाही, हीच तर आपल्या सगळ्यांची ओळख आहे. त्यामुळे निश्चितपणानं ते सगळं काम आपण सगळेजण करूया अशी विनंती करतो. नेहमीप्रमाणे रामाने सरांनी हळूच आणखीन एक मुद्दा आणला, शिक्षण सेवकांचा विरोध आता काय हरकत नाही सांगायला, सांगितलं नाही तर ते आणखी म्हणजे ती वस्तुस्थिती पण सांगायला पाहिजे. त्यांना घेऊन गेलो होतो, मला वाटतं जे पी सर पण होते. आणि मग शिक्षण सेवक दीपक केसरकर सरांच्याकडे गेलो. दीपक केसरकर सरांच्याकडे त्यावेळेला मंत्री होते. आणि मग ते गेल्यावर ते काय म्हणले, शिक्षण सेवकचं म्हणलं किती आपल्याला माहिती
सहा हजार होतं त्यावेळी, सहा हजार होतं,
सहा नाही त्यांनी केले होते ना.
आता सोळा आहे.
आणि आपण म्हणत होतो काय वाढवून द्या म्हणले. अहो ते म्हणजे आताच सोळा केले, तुम्ही आणि काय सांगायला लागलाय, आमची पण दाढी त्यांनी उडवली. परंतु आता असं मला वाटतं की थोडंसं आमच्या कालचं बघितलं असेल, कालच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्याचं एकूण फायनान्शियल बघायला गेलं होतं, त्यामुळे अनेक अनंत आर्थिक अडचणी होत्या. त्या सगळ्या अडचणींमधला एक भाग असाही होता की कालच्या बजेटमध्ये सुद्धा आम्हा सगळ्यांना विकासासाठी सुद्धा एकही रुपयाचा निधी मिळाला नाही. आता हे विकासाचा निधी मिळाला नाही, पण आता पुढच्या टप्प्यामध्ये थोडीशी आर्थिक स्थिरता आली की निश्चितपणाने अनेक विषयांवरती अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक असे सरकार मार्ग काढेल. त्या सगळ्या मार्गामध्ये इथं सुद्धा आपल्याला जी काही मदत करता येईल ती करण्यासाठी आपण निश्चितपणाने पुढे जाऊया. शैक्षणिक गुणवत्तेच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण काम करत असलेल्या कामाला मी परत एकदा शुभेच्छा देतो. धावपळ खूप होती, पण रामाने सर म्हणजे सगळी मंडळी तालुक्यातले दोन मिनिटं भेटायला जाऊया. आणि मला असं वाटलं की ते आलो ते बरं झालं. मी त्यांच्यावर बाहेर आलो कावलो होतो पाच मिनिटात मी जाणार म्हणून, आणि आता इथं आल्यानंतर मात्र आपल्या सगळ्यांना भेटल्यानंतर आपल्या माणसात आलं. जगात आता कसं झालंय, गर्दी खूप आहे, पण त्या गर्दीत बी आपलं माणसं दिसली की सगळ्यात एक समाधान जे असते तशा पद्धतीचं समाधान तुमच्या सगळ्यांच्या भेटीने मिळालं असं म्हणायला हरकत नाही. मनापासून तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. खूप खूप चांगल्या पद्धतीने काम करू, प्रत्येकानं आपल्या आपल्या गुणवत्ता सिद्ध करायसाठी अतिशय सज्जपणानं आपण सगळेजण पुढे जाऊया अशी विनंती करतो. आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मलाही बोलवलं, आपल्या सगळ्या गुणगौरवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना भेटण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. याबरोबरच आणखी एक.